Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर महानगरपालिकेचे इलेक्शन लागल्यामुळं आपण जे काल फॉर्म भरायचा होता त्याच्यामध्ये जे काही सावळा गोंधळ झाला ते तुम्ही सर्व सोलापूरकरांनी बघितलंय. आज सोलापूर शहराच्या सर्व प्रमुख नेत्यांनी एकत्रित येऊन सर्व पक्षाच्या प्रमुख नेत्यांशी बोलून खासदार प्रणितीताई शिंदे असतील, शिवसेनेचे सचिव संजयजी मोरे साहेब असतील, माकपचे आडम मास्तर साहेब असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते, यांच्या सगळ्या नेत्यांशी चर्चा करून आपण महाराष्ट्र मुख्य निवडणूक अधिकारी आयुक्त यांच्याकडे पिटिशन दाखल करण्याकरता अर्ज केलेला आहे. त्याची कॉपी देण्याकरता आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना आलो होतो. तुम्ही बघितलंय काल जे काय प्रकार सोलापुरात झालेला आहे, 3:18 नंतर या खिडकीतून कागदपत्र दिलेत असं लेखी एका 4 नंबर मरोड म्हणून जे काही अधिकारी आहेत त्यांनी आरोनी सांगितलंय की खिडकीतून कागदपत्र दिलेले आहेत, पण ते कागदपत्र काय आहेत हे आम्हाला आता नीट सांगता येत नाही. एकीकडे तुम्ही सांगता की 3 नंतर काही स्वीकारलं जाणार नाही, पण ऑन रेकॉर्ड तरी सांगितलंय की काहीतरी खिडकीतनं आलं, पण ते कागदपत्र बी फॉर्म होतेच का हे मला सांगता येणार नाही. म्हणजे कसलं काय पद्धतीने ह्या सोलापूर महानगरपालिकेमध्ये जे इलेक्शन आहे हे अशा पद्धतीने जर चालणार असेल तर माझी विनंती आहे, इलेक्शनच घेऊ नका. तुमच्या चमच्यांना डायरेक्ट तिकीट आहे निवड लिहून आले म्हणून डिक्लेअर तरी करून टाका. ही लोकशाहीची हत्या होणार आहे का काय, अशा पद्धतीचा कारभार चालू आहे. या सोलापूर शहराचा विकास करण्याकरता युवक रात्र दिवस काम करतात, त्यांना या महापालिकेत काम करण्याची संधी मिळावी यासाठी सर्वच पक्षाचे अजून कित्येक लोक आहेत की या प्रक्रियेत या सगळ्या गोष्टींमुळे पडत नाहीत की कुठे जर आम्ही या प्रक्रियेत असं चाललं असेल तर टिकणार नाही. मग आपण आयुक्तांना आम्ही आता हेच निवेदन केलं की आपण या निवडणूक प्रक्रियेमध्ये जे काही सीसीटीव्ही फुटेज आहेत ते आम्हाला मिळावेत, त्याचे सुद्धा आम्हाला उत्तर दिलं जात नाहीत. आम्ही सांगितलं की 4 नंबर आणि 5 नंबरमध्ये पूर्ण रेकॉर्डिंग आम्हाला द्या, लेखी पत्र देऊन सुद्धा त्यांनी आम्हाला रेकॉर्डिंग देत नाहीत. रेकॉर्डिंगमध्ये जर छेडछाड झालेलीच आहे, पण मान्य केलेल्या कागदात सुद्धा त्यांनी कोणतीही कारवाई करायला तयार नाही. आज आम्ही मुख्य सचिवांकडे आसिमजी सरवदे साहेब, जे तुम्हाला माहित आहे की खूप मोठे नामवंत वकील आहेत, यांच्या माध्यमातून पिटिशन दाखल केलेलं आहे महाराष्ट्र राज्य निवडणूक अधिकाऱ्यांकडे. आज आम्हाला निर्णय अपेक्षित आहे की अशा पद्धतीनं जे काही कारभार झाला आहे याच्यावर थांबवून जे 2 नंबर आणि 4 नंबरमध्ये जे जे उमेदवार होते, तुम्हाला त्याचं उदाहरण देतो. आता सांगितलं जातं की त्या उमेदवारांनीच बी फॉर्म सोबत घेऊन आले होते. जर बी फॉर्म सोबत घेऊन आले होते, काल म्हणजे काल तारीख होती 30, 29 तारखेला काही भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी अर्ज भारत दाखल केलाय. मला सांगा, जर 29 तारखेला तुम्ही बी फॉर्म दिलेला, जे तुटीपत्र असतंय, म्हणजे तुमच्याकडे कोणती कागदपत्र आहेत आणि कोणती नाही, त्या तुटीपत्रामध्ये त्यांनी त्यांना सांगितलं की तुमच्या ह्याला जोडपत्र जोडलेलं नाही, हे असं नाही म्हणून लिहिलंय. आणि आता त्या कागदात असं सांगतायत गोल केलंय आणि पुढं आहे म्हणून सांगताय. काल तुम्ही बघितलं असेल, माझ्याकडे एक व्हिडिओ आहे. हे मुकेश, ती व्हिडिओ काढ रे, ते टायमिंगचा. मुकेश, नाही नाही, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो की मी आज जाताना त्या आपण जेव्हा बसलो होतो ना, ते डॉक्युमेंट दाखवण्याकरता कशा पद्धतीने धावपळ झाली त्याचे व्हिडिओ आहेत.
जे बुक आहेत ना, ते बुक सगळे कोरे होते, नंबर वाईज आहेत. त्या ठिकाणी कुठलाही फॉर्म भरलेला नाही.
अरे
ते देखील आमचे ड्युटी आहेत. जे त्यांनी तिथे दप्तर ठेवलेलं आहे इन्व्हर्ट, त्या ठिकाणी कुणाच्याही उमेदवार त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने भरले नाही.
तू इथे ये रे, तू
आज खासदार प्रणिती शिंदे यांनी जे वकील दिलेले आहेत आशिमजी सर्वदे, त्यांनी निवडणूक आयोगात तक्रार नोंदवली.
अरे तू ये पुढे मुकेश.
त्याची प्रत या ठिकाणी आम्ही सर्व पक्ष मिळून आता महानगरपालिकेच्या आयुक्ताला दिलेली आहे. निगल या ठिकाणी नोटीस आशिमजी सर्वदे यांनी आम्हाला आता सांगितलं की सगळ्या पत्रकार आणि आयुक्ताला हे देऊन टाका. त्यामुळे आम्ही सर्व पक्षाचे या ठिकाणी कम्युनिस्ट असेल, एकनाथजी शिंदे साहेबांचा असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, गेल्या 2 दिवस झाला आम्हाला कुणाला झोप नाही. रात्री 3 वाजेपर्यंत आमचे लोक त्या ठिकाणी उभारलेले होते.
भाऊ, काय मागणी काय लिगल नोटीस मध्ये काय सांगितलंय?
कुणीकडनं
निवडणूक थांबवण्याची मागणी केली की पुन्हा चौकशी मागणी?
निवडणूक थांबवण्याचीच मागणी आहे आणि यांचे बी फॉर्म मिळालेले नाहीत. यांची केवळ सत्ता आहे. मुख्यमंत्री देखील या ठिकाणी फोन करतायत. साध्या म्हणजे निवडणूक जे सीओ अशा लोकांना मुख्यमंत्रीचे फोन येऊ लागले आहेत, आमचे फॉर्म आत घ्या म्हणून. हे महाराष्ट्राला काळिंबा आहे.